Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक प्राणघातक शस्त्र बाळगणारा इसम गुन्हे शाखा युनिट 1च्या ताब्यात. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या कारवाईच्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट 1 कडील अधिकारी व अंमलदार यांनी नाशिक शहरात प्रतिबंधक गस्त करीत असताना 22-25 मार्च रोजी गुन्हे शाखा युनिट 1 कडील पथकाला माहिती मिळाली. किरण शिंदे, राहणार म्हसरूड, नाशिक याच्या ताब्यात दोन लोखंडी तलवारी असून तो सदर भागात दहशत पसरवीत असल्याची बातमी मिळाली. सदर बातमी वरिष्ठांना कळवून पथकाने शिंदे गल्ली, संभाजी चौक, म्हसरूड गाव, नाशिक येथे सापळा लावला. मिळालेल्या बातमीप्रमाणे इसम नामे किरण हरिश्चंद्र शिंदे, राहणार शिंदे गल्ली, संभाजी चौक, म्हसरूड गाव, दिंडोरी रोड, नाशिक याच्या ताब्यातून 2000 रुपये किमतीच्या दोन तलवारी हस्तगत करण्यात आल्या. सदर इसमाविरुद्ध म्हसरूड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला असून सदर इसमास पुढील कारवाई कामी म्हसरूड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक मधुकर कड, चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, सुदाम सांगडे, योगीराज गायकवाड, देवीदास ठाकरे, उत्तम पवार, प्रशांत मरकड, प्रदीप महादे, संदीप भांड, कैलास चव्हाण, विलास देवरे, मिलिंद सिंग परदेसी, जोगेश्वर बोरसे, राम बर्डे, अप्पा पानवड, अमोल कोष्टी, समाधान पवार, सुखराम पवार या पथकाने कामगिरी पार पाडली आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.